मंत्री धनंजय मुंडे यांच्या राजीनामा मागणे म्हणजे निव्वळ राजकारण असल्याचा टोला आष्टी मतदारसंघाचे माजी आमदार बाळासाहेब आजबे यांनी लगावलाय. धनंजय मुंडे यांचा राजीनामा घेऊन नेमकं काय होणार असा सवाल देखील आजबे यांनी उपस्थित केलाय. केवळ परळीतच नाही तर आष्टीत काय सुरू आहे, वाळूचे धंदे कोणाचे आहेत, पवनचक्की कंपन्या काम सोडून कुणामुळे गेल्या असं म्हणत आजबे यांनी अप्रत्यक्षरित्या धस यांच्यावर टीका केली आहे. तर देवस्थान जमिनी कोणी लाटल्या असा देखील सवाल बाळासाहेब आजबे यांनी यावेळी उपस्थित केला आहे.
आणि धनंजय मुंडेंच्या राजीनाम्याचा जो विषय वारंवार घेतला जातोय तो त्याच्यामध्ये नेमकं त्या कुटुंबाला न्याय देण्यासाठी हे एक राजकारण आहे हेच माझ्या लक्षात येत नाही. कारण त्यांचा राजीनामा घेऊन याच्यामध्ये काय बदल होणार आहे? हे त्यांचा राजीनामा मागणं म्हणजे निव्वळ याच्यामध्ये राजकारण आहे असं माझं मत आहे. नाही, आता काय आहे बरं का याच्यामध्ये आपण म्हणजे ही परिस्थिती हे आपण थोडी जास्त सांगायला लागलो, बीडचा बिहार झाला आहे वगैरे अशी नाही परिस्थिती. पण ही घटना घडायला नको होती, ही दुर्दैवी घटना आहे आणि अशी कुठंच नाही, जिल्ह्यात कुठंच नाही घडायला पाहिजे. परळीच्या बाबतीत तिथलं अवैध धंद्याच्या बाबतीत आता चर्चा केली जाती, मग आता तिथं वाळूचं रॅकेटबद्दल काहीतरी चर्चा केली, जमिनीच्या याच्याबद्दल काही चर्चा केली, मग ते आष्टीमध्ये नाही का? आष्टीमध्ये कोण वाळूचे धंदे करते? आष्टीमध्ये जमिनीचे जे हे कुटाने केले ते कुणाचे आहेत? आष्टीमध्ये देवस्थानच्या जमिनी कुणी लाटल्यात? आष्टीमध्ये बऱ्याचशा गोरगरिबांच्या जमिनीवर अतिक्रमण कोणी केलं आहे? हे सुद्धा तपासणं गरजेचं आहे. कारण सगळ्या जिल्ह्याला एक न्याय पाहिजे आणि जिथं जिथं असे प्रकरणं कुठं घडत असते त्या सगळ्यांना त्याच्यामध्ये सगळ्यांवर त्याच्यामध्ये ॲक्शन झाली पाहिजे. तर एक लक्षात घ्या, हे आष्टीमध्ये पवनचक्क्या जे चालू होत्या त्या कुणामुळं बंद पडल्या, कंपन्या का निघून गेल्या इथून? मशिनरीसुद्धा दौलवडगावच्या त्या एरियामध्ये आत्ताही त्यांची मशिनरी तिथं पडलेली आहे. बरीचशी जमीन कंपनीने खरेदी केलेली असताना सुद्धा कंपनीने तिथं ते उभं राहायचं बंद केलं. हे कुणाच्या त्रासामुळं झालं हे सुद्धा तपासणं गरजेचं आहे.